माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं आव- आयोजन. नाशिक सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून येत जनतेचा विश्वास संपादन करणारे तसेच नुकतेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेले माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांचा जाहीर नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे. सर्वपक्षीय मंडळींच्या वतीने दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल येथे हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. जनतेशी प्रगल्भ नाते आणि कार्यशील नेतृत्व. गेल्या चार दशकांपासून राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात सक्रिय असलेले नामदार माणिकराव कोकाटे हे दिलखुलास स्वभाव आणि पारदर्शी कार्यशैलीसाठी प्रसिद्ध आहेत. पक्ष, जात, धर्म, प्रतिष्ठा या सर्वांच्या पलीकडे जाऊन लोकसंग्रह करणाऱ्या माणिकरावांच्या नेहमीच सर्वसामान्यांसोबत असणाऱ्या भूमिकेमुळेच त्यांचा मित्रपरिवार अत्यंत व्यापक आहे. मंत्रिपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळात कृषी क्षेत्रातील धोरणात्मक निर्णय, शेतकऱ्यांसाठीच्या योजनांची अंमलबजावणी आणि नाशिक जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळणे अपेक्षित आहे. तर सत्कार सोहळ्याचे वैशिष्ट्य, हा नागरी सत्कार सोहळा टी ए कुलकर्णी विद्यानगरीतील गुरुदक्षिणा सभागृहात होणार असून या कार्यक्रमात माननीय ना-, माणिक नामदार माणिकराव कोकाटे यांना मानपत्र प्रदान करण्यात येईल. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्याविषयी व्यक्त केलेल्या भावना व्हिडिओ स्वरूपात सादर करण्यात येणार आहेत. या सोहळ्याच्या आयोजनात सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योग व्यवसाय क्षेत्रातील मान्यवर सहभागी होणार आहेत. प्रमुख आयोजकांमध्ये जयंत जाया भावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माननीय खासदार देवीदाम पिंगळे, प्रकाश नंदुबनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, अनिल चौगुले, निक्रोली अरिंगळ अरिगळ, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, संदीप भाटकर, शैलेश गोसावी, सलीमभाई शेख, गुरमीत सिंग बग्गा, देवानंद बिरारे, वसंतराव मुळाने, यशवंत सिंग, जगदीश होळकर, सुनील भायभंग यांचा समावेश आहे. हा सोहळा नामदार माणिकराव कोकाटे यांच्या लोकसेवेच्या यशस्वी वाटचालीचा उत्सव ठरणार आहे. या गौरव सोहळ्याला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
आम्ही दहा वर्ष सुरुवातीचे शालेय आपल्या कॉलेजच्या जीवनामधले विद्यार्थी चळवळ केली, त्या ठिकाणी हा सत्कार झाला पाहिजे अशा सर्व मित्रमंडळींचा आग्रह होता. आणि म्हणून एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला परवा टी ए कुलकर्णी मधल्या गुरुदक्षिणा सभागृहामध्ये सकाळी दहा वाजता आम्ही हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो की जरी हा सगळ्या मित्रमंडळींनी केलेला सत्काराचा कार्यक्रम असला तरी खूप प्रतिसाद वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी दिला. कार्यक्रम हा मर्यादित वेळेमध्येच आम्हाला करावा लागणार आहे, परंतु आम्ही उद्योग, शेतकरी, सांस्कृतिक कामगार क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांच्या शुभेच्छा याची एक छोटी लघु चित्र चित्र तिथे बनवलेलं आहे आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडनं मंत्री म्हणून या शहरातल्या वेगवेगळ्या, या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या सेक्टरच्या लोकांचं, वेगवेगळ्या लोकांचं काय अपेक्षा आहे ते त्या ठिकाणी चित्रित करण्यात येईल. कार्यक्रमाचं अध्यक्षपद जिल्ह्यातलं एक अतिशय ज्येष्ठ असं राजकीय क्षेत्रातलं नाव, एक अतिशय उत्तम साखर कारखानदारी चालवणारे माननीय श्री श्रीराम शेटे साहेब यांनी स्वीकारलेलं आहे. वेगवेगळ्या राजकीय सामाजिक चळवळीमध्ये भाग घेऊन शेवटी पत्रकार म्हणून गाजलेले नाशिकचे सुरेश भट्टेवाला साहेब हे त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सुटसुटीत असा एक ते सव्वा तासाचा हा कार्यक्रम असेल. त्यामध्ये तीन किंवा चार भाषणापेक्षा जास्त भाषणं होणार नाहीत आणि त्यामध्ये आम्ही हे जे काही वेगवेगळे मान्यवर आहेत शहरातले, त्यांनी त्यांचे जे काही संदेश दिले त्या संदेशची एक शॉर्ट अशी फिल्म त्या ठिकाणी दाखवली जाईल. हे सगळं करताना नाशिककर म्हणून आपल्या सगळ्यांनाच आनंद आहे की आपले एक सहकारी, आपले एक मित्र, या जिल्ह्याचे एक नेतृत्व आज कॅबिनेट मिनिस्टर झालेले आहे. त्यांचा धडाडीचा स्वभाव, मनात काही न ठेवता स्पष्टपणे बोलण्याचा त्यांचा स्पष्ट वक्तेपणा आणि त्याचबरोबर अडचणीत असणाऱ्या प्रत्येकाच्या पाठी मित्रत्वाच्या नात्याने उभं राहून काम करण्याची त्यांची जी काही स्वभावाची जी काही एक चांगुलपणा आहे तो त्या निमित्तानं पुन्हा एकदा प्रकर्षानं नाशिककरांच्या समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यातून अर्थात माणिकरावांना देखील कृषी मंत्री म्हणून एक चांगलं काम करण्याचं बळ, शुभेच्छा आपल्या सगळ्यांना द्यायच्या आहेत. आम्ही आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना त्यामुळे विनंती करतो की आपण उद्याच्या आपल्या वर्तमानपत्रामध्ये, आपल्या असणाऱ्या चॅनलमधनं याचं प्रक्षेपण करावं, याला प्रसिद्धी द्यावी. नागरिकांना आम्ही आवाहन केलेलं आहे त्या नागरिकांनी या सहभागात कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. कार्यक्रम राजकीय असला तरी तो नागरी सत्कार समितीचा आम्ही अत्यंत वेळेवर शार्प दहा वाजून पंधरा मिनिटांनी हा कार्यक्रम सुरू करणार आणि एक ते सव्वा तासामध्ये तो कार्यक्रम संपेल. आपल्या ज्या काही जिल्ह्यातल्या नामांकित अशा शिक्षण संस्था आहेत, याच्यामध्ये गोखले एज्युकेशन असेल, मराठा विद्या प्रसारक समाज असेल, व्ही एन नाईक असेल, के के वाघ असतील, ते देखील यामध्ये सगळे शिक्षण संस्था आणि बाकीच्या कुसुमाग्रज आणि इतर सामाजिक संस्था सहभागी होणार आहेत. तर आपल्या सगळ्यांना विनंती करतो की नागरिकांना आपण त्याची माहिती देण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आपल्याला सगळ्या पत्रकार बंधूंना देखील आम्ही विनंती करतो की आपण सगळ्यांनी जरूर यावं. आपल्याकरता स्वतंत्र कक्ष आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि तिथे येऊन आपण उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये परवाच्या कार्यक्रमाचं जे काय असेल ती माहिती लोकांना द्यावी, त्यांना प्रसिद्धी द्यावी. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि हा जो काही आनंद सोहळा आहे माणिकरावांच्या सत्काराचा, तो आनंद सोहळ्याचं प्रक्षेपण, त्याचं वृत्त देखील आपल्या पुढच्या नंतर दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.